ती बाई त्याच्या मुलगाला म्हणू लागली, "बाळा, तुझी बहिणीचे लग्न जमवून दे." तेव्हा त्याची बाईचे लग्न झालं. त्याची बाई त्याच्या सासरवाडीला गेली, आई तिच्या गावाला गेली. इकडं या मुलाची आई, आईला दिखत नव्हते, डोळे फुटले होते, पण तो मुलगा रांधायचा पण आणि त्याच्या आईला खाऊ घालायचा. एवढी कट्टर परिस्थिती त्यांची होती हो. पण तो मुलगा शिकला, शिकला होऊन कलेक्टर झाला, कलेक्टर झाला आणि पुण्याला, मुंबईला असं फिरू लागला, मोठमोठल्या देशात बिझनेस करू लागला. तेव्हा त्या मुलाला अहंकार आला हो आणि त्याने त्याची आईला हाकलून दिलं. "जा, तू कोण आहे? मी मोठा झाला आता. जा तुझं तुझं तू रांध खा, मी पैसे पण देणार नाही तुला." तेव्हा ती बाईची मुलीला फोन आला की तुझ्या भाऊने तुझ्या आईला सोडून दिलं, तुझी आई काय खाईल? तेव्हा त्या मुलाची बहीण ढूंढू लागली, "आई कुठं आहे? आई कुठं आहे आई?" त्या बाईचा मुलगा मुंबईला होता आणि त्या बाईने दुसऱ्या बाईला विचारले, "बाई, मला मुंबई घेऊन चालते का ग? मला डोळे नाहीत आणि माझ्या मुलगाला मला भेटायचे आहे." तेव्हा ती मुंबईला पोहोचली. मुंबईला पोहोचल्यानंतर त्याच्याकडं, ती बाईकडं फोन नंबर होता. फोन नंबरवर फोन लावला आणि फोन लावल्यावर ती बाई त्याची मुलगाला म्हणू लागली, "बाळा, मी मुंबईला आले आहे, इथं बस स्टँडवरती मला घ्यायला ये." तेव्हा तो तिच्या मुलगाच म्हणू लागला, "तू कोण आहे? जा घरी, तुझ्या तुझ्या घरी जा, माझ्या घरी नको येऊ तू. तू कोण आहे ग?"
तेव्हा ती बाई ढसढस रडू लागली आणि म्हणू लागली, याला लहानाचे मोठं केलं, याला सरकारी शाळेत शिकवलं, हा मला आज सोडत आहे. तरी पण त्या आईने पांडुरंगाकडे मागणी केली की याला सुखी ठेव. त्या आईचे काळीज किती मोठं आहे हो. याला सुखी ठेव, तरी पण याला सुखी ठेव. एवढं वागलं नाही. तिचे डोळे फुटके, तिला कोण रांधून देईल? 2-4 दिवस बाजूच्या बाईंने रांधायला दिलं, रांधून डबा दिला, 2-4 दिवस खाल्लं, परत परत कोण देईन हो डबा? ती आई मेली आणि हा मुलगाचा बिझनेस सुटला. हा मुलगाचा बिझनेस सुटला आणि याले गंदे गंदे सपन येऊ लागले. सपनात त्याची आई यायची. आई येऊन सांगायची की बाळा, बिझनेस कडे ध्यान राहू दे आणि तुझी तब्येतची काळजी कर. तेव्हा हा मुलगा म्हणू लागला, माझी आई किती चांगली होती, आता पण माझ्या सपनात येते आणि सपनात म्हणते की तुझी काळजी कर, सुखी राहा, मला माझी आईला भेटायचे आहे. तेव्हा त्याची आई मेली हो, आणि मेल्यावर कसा आणेल तो? तो मुलगा शोधू लागला, शोधू लागला, त्याला कुठं आई भेटत होती त्याची. तो पण भुका तिसा मेला. पहिले जर त्याच्या आईला वागलं असतं तर असे दिन आले असते का हो? त्याचा बिझनेस पण सुटला, त्याला खायला काही नाही. म्हणून सांगतो की त्याने त्याला दुसऱ्याने कोणीच संगत दिली नाही की घे बाबा हा डबा खा. म्हणून हा देह नाशिवंत आहे.